हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, कालचा जो व्हिडिओ होता तो सकाळच्या वेळेचा व्हिडिओ होता आणि आत्ता हा जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा टायमाचा व्हिडिओ आहे. तर तारीख तर 16 सप्टेंबरच आहे, कालचाच व्हिडिओ आहे. तर इथे ना संध्याकाळची वेळ आहे आणि वैभवदादाची शाळा सुटलेली आहे. तर इथे बघा सगळी शाळेची मुलं येत आहेत रस्त्याने आणि शाळा ना थोडीशी थोडेशाच अंतरावरती आहे, त्यामुळं ना टेन्शन नाही शाळेचं इथे. तर आता वैभवदादा शाळेतून आला आहे आणि इथे घरात ना म्हणजे आता मी डाळ भात वगैरे काहीच बनवलेलं नाही, कारण की आम्हाला जायचं होतं बाहेर जेवायला. आज अनुताईचा बड्डे आहे, तर ना अनुताईने सांगितलं होतं की म्हणजे काही सेलिब्रेशन वगैरे करण्यापेक्षा ना आपण बाहेर जाऊया हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. तर ना मी इथे स्वयंपाक वगैरे काहीच सुरुवात केली नव्हती आणि बसलो होतो. तर थोडीशी ना सकाळची भाजी उरली होती, तर ती पुरी भाजी केली होती ना बटाट्याची, तर त्यामधले म्हणजे पुऱ्या कमी झाल्या आणि भाजी थोडीशी उरली. मी जरा जास्तीच केली होती भाजी, थोडीशी उरली. तर आता विचार केला की मग साहेब येईपर्यंत ना आता थोडंसं पॅटीस तरी बनवावं त्याच भाजीचं, कारण की काही दुसरं काही बनवलं नव्हतं मी त्यामुळं. आणि आता वैभवदादा जसा घरी येईल तसा तो बोलेल की मला भूक लागली आहे, त्यामुळं मी अगोदरच ना अनुताईला सांगितलं होतं की ब्रेडचं पॅकेट घेऊन ये म्हणून. तर अनुताई गेली आणि ब्रेडचं पॅकेट वगैरे घेऊन आली छोटंवालं. तर आता इथे मी पटकन पॅटीज वगैरे बनवून घेणार आहे आणि त्यामुळं इथे किचन अगोदर पूर्ण क्लीन करून घेतलं. म्हणजे क्लीन तर होतंच, फक्त ते भांडे वगैरे होते दुपारचे, जेवल्याच्या नंतरचे जे भांडे होते ते घासून ठेवले होते, तर ते भांडे वगैरे मांडले आणि किचन पुसून घेतलं.
त्यानंतर इथे बघा, इथे मी एवढं बेसन घेतलं आहे, अंदाजेच घेतलेलं आहे. आणि भाजी तर आपली ऑलरेडी आहे सकाळची, त्यामुळं जास्ती काही झंझट वगैरे करायची गरज नाही पॅटीस बनवण्यासाठी. तर आता इथे फक्त ना हे बॅटर बनवायचं आहे बेसनचं बस, आणि बाकी सगळं तर तयारच आहे. तर इथे ना बॅटर बनवण्यासाठी मी थोडंसं बेसन घेतलं आणि त्यामध्ये ना थोडासा ओवा क्रश करून टाकला आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकली कलर येण्यासाठी. त्यानंतर ना थोडं थोडं पाणी टाकून मी व्यवस्थित असं याचं बॅटर तयार करणार आहे. आणि पाणी जर एकदम असं आपण जास्ती टाकलं ना तर मग ते एकदम पाण्यासारखं बॅटर जर झालं तर मग आपले पॅटीस जे आहेत ते एकदम बिघडू शकतात. त्यामुळं ना थोडं थोडं पाणी टाकूनच याला गुळून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून जर याला आपण व्यवस्थित असं फेटून घेतलं ना तर मग याच्यात जे काही हे बेसनचे गाठी वगैरे असतात ना ते सगळं निघून जातात आणि एकदम स्मूथ असं बेसनचं बॅटर तयार होतं इथे. तर हे बघा, अशा प्रकारे ना चमच्यानी सतत हलवत याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मी बॅटर तयार केलेलं आहे. आणि बॅटर बघा इथे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ना चमच्यानी जर आपण टाकलं खाली तर धार लागली पाहिजे, तर बेसन तुटलं नाही पाहिजे. तर आता इथे बघा धार लागते सलग, त्यामुळं इथं व्यवस्थित असं बॅटर तयार झालेलं आहे.
तर आता इथे कढई काढलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी भाजी राहिलेली आहे. तर त्या थोड्याशा भाजीमध्येच मला सगळे पॅटीज बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी ब्रेडचं पॅकेट काढलेलं आहे आणि ब्रेडचं पॅकेट ना कधीही यूज करण्यापूर्वी ना मी त्याची डेट चेक करतेच. ब्रेडचं पॅकेट म्हणा किंवा दुधाची थैली म्हणा, कधीही घेताना ना मी आवर्जून त्याची डेट चेक करते, कारण की कधी कधी ना असं होतं की कधी कधी एक्सपायरी वगैरे आपल्याला वस्तू येत असते, त्यामुळं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, फूड पॉयझन वगैरे होऊ शकतं. त्यामुळं ना एक छोटीशी गलती आपल्याला खूप मोठी शिक्षा भेटू शकते त्याच्यानी. त्यामुळं कोणतंही पॅकेट वगैरे फोडायचं असलं तर मी अगोदर डेट चेक करतेच करते. तर आता इथे ना पटापट मी सगळे ब्रेडचे 4 स्लाइस ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती ना जेवढी भाजी होती तेवढी थोडी थोडी असं पसरून घेतलेली आहे. जास्ती भाजी भरली ना तर मुलांना पण आवडत नाही आणि साहेबांना पण आवडत नाही, त्यामुळं ना जास्ती एकदम भरभरून अशी भाजी नाही भरणार याच्यामध्ये, थोडी थोडी भाजी भरली आणि नंतर त्याच्यावरती दुसरे स्लाइस ठेवून इथे ब्रेड तयार केलेले आहेत. आणि तयार केलेल्या ब्रेडला ना मी अशा प्रकारे कट करून घेतलं आहे मध्यभागी क्रॉस असं. तर आता इथे बघा किती सँडविच तयार झालेत, 8 सँडविच तयार झालेले आहेत. आणि अजून 2-3 म्हणजे ब्रेड वगैरे शिल्लक आहेत, तर त्याच्यानी अजून म्हणजे हे बघा सगळे मी एकदम तयार करून ठेवलं आहे. पण ना सगळे एकदम असं फ्राय करून घेणार नाही, कारण की साहेब जेव्हा घरी येतील तेव्हा त्यांना फ्राय करून देईन आणि बाकीचं मग आम्हाला जेवढे लागतात तेवढेच मी फ्राय करून घेते आता. तर आता अशा प्रकारे मी इथे गरमागरम पॅटीस तयार केलं, जेणेकरून म्हणजे जी उरलेली भाजी होती ती भाजी पण खराब होणार नाही आणि मुलांचा नाश्ता पण होईल. आणि हे पॅटीज वडापाव जर आपण बाहेरून आणायचं म्हणलं ना तर म्हणजे खावंसं वाटतं कधी कधी, पण बाहेरून खाणं ना कधी कधी आपल्याला धोकादायक पण ठरू शकतं. कारण की हॉटेलवाले जे असतात ना ते जे तेल असतं ना ते तेल बऱ्याच दिवसापासून जुनं असतं कधी कधी, आणि तशा प्रकारचं तेल जर आपण चुकून खाल्लं तर मग कावीळ वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळं मग ना बाहेरून हे अशा प्रकारचे वडापाव वगैरे खाणं हे थोडंसं कधी कधी धोकादायक ठरू शकतं.
याचा अर्थ असा नाही की भीतीने एकदम खाऊच नका असं नाही, पण म्हणजे अशा ठिकाणी खा जिथे स्वच्छता वगैरे ठेवली जाते अशा ठिकाणी खावा, किंवा ना घरातच केलेलं बरं. तर घरामध्ये ना कमी खर्चात पण होतं आणि शिवाय आपण हायजीन पण मेंटेन करतो, त्यामुळं ना म्हणजे मुलांना वगैरे कधी म्हणजे खाण्यापिण्यावरून काही होण्याची शक्यता नसते, त्यामुळं घरातच अशा वस्तू बनवलेल्या बऱ्या माझ्यामते तर. तर इथे आता एक बॅच फ्राय करून झालेली आहे आणि आता इथे दुसरी बॅच ठेवली आहे फ्राय करण्यासाठी. तर दुसऱ्या बॅचमध्ये मी डायरेक्टली तीन पॅटीस टाकले फ्राय होण्यासाठी, कारण की बराच वेळ लागत होता फ्राय व्हायला. तर इथे बघा तयार झाले आहेत गरम गरम पॅटीज आणि सोबत मी कांदा चिरून घेतलेला आहे. तर मिरच्या तळायला पाहिजे होत्या ॲक्च्युली. आणि नाश्ता वगैरे करून झाल्याच्यानंतर आम्ही थोड्या वेळ वाट बघितली, तर साहेबांना ना म्हणजे त्यांची सुट्टी झाली होती आणि ते निघाले होते, तेवढ्यात त्यांना इमर्जन्सी एक काम आलं आणि त्या कामामुळे त्यांना यायला ना उशीर झाला. तर रोज 6, 6:30पर्यंत येतात, पण आज ना त्यांना 7:30 झाल्या होत्या घरी यायला. त्यामुळं मग आता कुठं जेवायला जायचं बाहेर, त्यामुळं मग ते जेवायला जायचं ते प्लॅन कॅन्सल झाला आणि घरातच मी बिर्याणी वगैरे बनवली आणि थोडीशी ग्रेव्ही पण बनवली चिकनची. आणि मग साहेबांनी ना येता येता स्टेशनवरून केक वगैरे घेऊन आले आणि हे काही फटाका वगैरे असतात ना, हे आता याला काय म्हणतात ते मला माहिती नाही, तर हे सगळं साहेब घेऊन आले होते. त्यानंतर मग आम्ही चौघांनीच तिचा बर्थडे जो आहे तो साधा सिंपल अशा पद्धतीने घरामध्ये सेलिब्रेट केला. आणि गेल्या वर्षी पण ना असंच झालं होतं की आम्ही ना प्लॅन केला होता खूप मोठा बर्थडे करायचा, सगळ्या नातेवाईकांना वगैरे बोलवायचं असं विचार केला होता. पण तेवढ्यातच ना म्हणजे म्हणजे ना अचानकच एकदम तिची तब्येत एवढी बिघडली होती की तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं होतं आणि एकदम भयानक परिस्थितीतून आम्हाला त्या टायमाला निघावं लागलं होतं. तर त्यामुळं ना या वर्षी ना हे बड्डे प्लॅनिंग वगैरे करायचं हे याची हिंमत पण होत नव्हती. त्यामुळं आम्ही एकदम साधं सिंपल अशा पद्धतीने बड्डे सेलिब्रेशन केलं तिचं. आणि या अगोदर जेव्हा मी बड्डे वगैरे बनवत होते ना तेव्हा मी सगळ्या नातेवाईकांना वगैरे बोलवत होते घरी आणि सगळेजण असायचे. नवी मुंबईमध्ये होतो आम्ही राहायला त्या टायमाला, तर सगळेजण असायचे आणि आम्ही छान अशा बड्डे वगैरे सेलिब्रेट करत होतो. पण जसं अनुताईला गेल्या वर्षी तसं हे झालं ना की प्लॅनिंग केला एकदम मोठा बड्डे करायचा आणि झाला अचानकच एकदम धोका. तेव्हापासून ना ते बड्डे वगैरे बनवायचं म्हणजे एकदम मनातूनच उतरलं माझ्या तरी. आणि ते काही असा विचार करायला गेलं की हमखास त्याच्या उलट काहीतरी होत असतं, त्यामुळं आता ते विचार करायची पण भीती वाटते कधी कधी. त्यामुळं एकदम साध्या सिंपल पद्धतीने तिचा बड्डे सेलिब्रेट केला आणि घरातल्या घरात चौघांनीच केक वगैरे आणला आणि कटिंग केला. त्यानंतर मग वैभवदादाने जो फटाका उडवला होता ना, तो फटाका एवढा हे होता की पूर्ण घरामध्ये कचरा कचरा झाला होता. सगळे कागदाचे तुकडे सगळ्या घरामध्ये पडले होते, लांबपर्यंत गेले होते. आणि ते कलरफुल कागद होते ना, त्याच्यामुळं ना जमिनीला कधी कधी असा कलर चिटकलेला होता. म्हणजे थोडंसं पाणी वगैरे असलं की तो कलर ना त्या लादीवरती दिसत होता, चिटकून राहत होता.
आता कोण झाडू मारणार आहे त्यांनी हात वर करा.
मी फोडलं. बस चार मम्मी.
कोण म्हणलं?
तुझ्या बर्थडेला फोडलं.
ए, बर्थडे गर्लला.
ज्याचा बर्थडे असतो त्यांनी झाडू मारायचं ना.
नाही नाही, तिच्या आईने मारायचं असते.
हा, बरोबर.
आई आता काम करून करून बिचारीने
काय नाही.
पण बर्थडे गर्ल थोडी ना लावू देते कामाला.
बिचारीने बिर्याणी बनवली, बिचारीनं एवढं.
म्हणजे आतापर्यंत कोणी काम नाही केलं म्हणजे ते पप्पा.
झाडू मार लवकर, मी जेवायला आलो लगेच.
तर इथे बराच वेळ म्हणजे विचार विनिमय चालू होता आणि शेवटी मग वैभवदादांनी कचरा केला होता. तर वैभवदादांनीच इथे झाडू वगैरे मारून घेतला. आणि कधी कधी करतो वैभवदादा पण कधी कधी हेल्प. तर अनुताईचं मात्र चालू होतं तिचं तिचं रील काढणं, तिचं तिच्या ह्याच्यामध्येच. मी पण म्हणलं जाऊ दे, आज बड्डे आहे तर करू दे तिला काय करायचं आहे ते. त्यामुळं मग आम्ही दोघांनीच कामं केली, म्हणजे फक्त वैभवदादा आणि मी, आम्ही दोघांनीच कामं केली. आणि त्यानंतर मग इथे आम्ही जेवायला घेतलेलं आहे. तर बिर्याणी आणि चिकनची थोडीशी ग्रेव्ही बनवली होती जेवणासाठी. तर आम्ही दोघं नवरा बायकोच बसलो जेवायला अगोदर, कारण की आम्हालाच लवकर उठावं लागतं पहाटं. बाकी मुलं तर काय आहे, मुलं 7-7:30पर्यंत पण उठलं तरी त्यांचं चालतं, कारण त्यांचा क्लास पण उशिरा असतो, शाळा पण उशिरा असते त्यामुळं. पण आम्हाला मात्र पहाटे 3:30ला उठावं लागतं. त्यामुळं आम्ही बड्डे झाल्या झाल्या पटकन आम्ही जेवायला घेतलं आणि जेवण करून मोकळे झालो. आणि हे 2-3 पॅटीज मी साहेबांसाठी पण बनवून ठेवले होते, पण साहेबांना यायला उशीर झाला भरपूर, त्यामुळं हे पॅटीज राहिले असेच. तर आता जेवत जेवत हे पण संपवायचे आहेत. तर आता हा वेळ आहे आजचाच. तर सकाळची सगळी कामं आवरलेली होती, पण ना ते जे काल रात्री जे फटाका उडवला होता ना वैभवने, त्याच्यामुळं ना ते जे छोटे छोटे कागद होते ते कुठं पण जाऊन चिटकून चिटकून बसले होते आणि त्याचा ना कलर सगळा लागत होता सगळं, म्हणजे त्यामुळं ना मी आता हे सगळं सोफा वगैरे सगळं झाडून घेतलं.
आणि त्यानंतर ना फ्रीज वगैरे सगळं सगळं म्हणजे पूर्ण झाडून घेतलं सगळं. तर पूर्ण घरामध्ये ते बारीक बारीक कागदाचे तुकडे उडाले होते, त्यामुळं मग ते ना म्हणजे असं सहज असं निघणार नाही असं होतं ते. तर कधी कुठले कुठले तुकडे असं पाण्यामध्ये चिटकून वगैरे बसले होते, त्यामुळं ना मग मी काय केले की लादी पुसण्याऐवजी ना पूर्ण लादी धुवून घ्यावी असं ठरवलं आणि पूर्ण घरामध्ये ना फिनाईलचं पाणी पूर्ण घरामध्ये टाकून घेतलं. म्हणजे पाणी टाकण्याच्या अगोदर तर थोडीशी काळजी घ्यावीच लागते की काही वस्तू भिजणार आहे, काही खराब होणाऱ्या वस्तू पण असतात आपल्या, किंवा काही फ्रीजच्या इथं वगैरे जास्ती पाणी जाऊ नये याची काळजी घेतली.
आणि पूर्ण घर जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ असं धुवून काढलं, तेव्हा जरा थोडंसं बरं वाटतं. नाहीतर ना ते कलर लागत होता, त्याचं टेन्शन आलं होतं मला. जागोजागी कुठंही ते तुकडे उडाले होते, ते त्याचं ना कलर लागत होता सगळ्या सामानाला, सगळ्या म्हणजे गादीवरती पडू द्या किंवा कुठेही पडू द्या, त्याच्यावर जर पाण्याचा थेंब पडला तर मग ते सगळं कलर लागत होता त्या ठिकाणी. त्यामुळं पूर्ण घर जे आहे ते पूर्ण धुवून काढलं स्वच्छ आणि फ्रेश वाटायला लागलं मग. तर वैभवदादाची ना छोटीशी चूक म्हणजे ते फटाका उडवायचं, ते तर आणायलाच नव्हतं पाहिजे मेन तर घरामध्ये, तर पण ते आणलं आणि सगळं घरामध्ये पूर्ण वाट लागली सगळ्या घराची. तर आता इथे हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.